बोला.
कोणाच्या कोणाला?
माझ्यावर.
माझ्यावर टाका.
तुझ्या ह्याच्यात टाका.
दोघांवर टाकू.
नको, विचार.
माझ्यावर टाका.
ह्याच्यावर टाका खायचा.
नमस्कार मित्रांनो, कुक विथ मधुबाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, आता या ठिकाणी सुमित आणि मधुबाला ह्या दोघांमध्ये आहे ना आपल्याला चॅम्पियन ठेवले कॉम्पिटिशनमध्ये. हे पानपुरी प्रत्येकाला जे आहे ना 15 ठेवले आहेत. 15 15 ज्यानं हे पानपुरी हे बघा, हे बघा, हे बघा, हे सुमितला 15 आहेत हा, आणि हे मधुबालाला 15 आहेत हा.
15. 15.
हे दोघांनी आहे ना 2 मिनिटामध्ये संपवायला पाहिजे. 2 मिनिटात हे पानपुरी संपवायला पाहिजे.
दोन नाही, पाच घ्या ना, 5 मिनिटामध्ये.
5 मिनिटं.
हो.
बरं, ठीक आहे, 5 मिनिटात देऊ. 5 मिनिटामध्ये हे 15 पानपुरी संपायला पाहिजे.
म्हणजे कोण किती मिनिटामध्ये खाऊ शकते.
आणि ये सुमित, लवकर ये. बघा मित्रांनो, आणि ह्याच्यामध्ये जो बी कोणी आहे ना जिंकल.
ह्याच्यामध्ये ठसका नाही तर पाणी पण.
हा, जो बी कोणी जिंकल त्याने आहे त्यांना आहे ना हो का, पाणी ठेवले तिथं, टायमर पण लावलेले आहे.
पाणी पण
टायमर दाखव. टायमर.
थोडं साईड मागं घ्या ना.
हा.
टायमर.
बघा, इथं टायमर पण लावलेली आहे मित्रांनो, बघू शकता. ठेवा टायमर.
कुठं ठेवू का? इथं इथं.
हा, इथं इथंच ठेव.
इकडे, तिकडे.
इथं दिसते छान. हा, इथून दिसू राहिले.
समोर ठेवू का?
हा, टायमिंग ते पाहिलं.
हा, करू का?
रेडी कर.
हा, तुम्ही मला वन हे दाबा.
कोणतं कोणतं दाबू?
थांबा, हे नाही, थांबा. हा, हे बघा, हे दाबा.
ते कोणतं दाबू?
इथं तिकडे.
थांबा, चालू.
तर मित्रांनो बघा, ज्याने
5 मिनिटाच्या आत लवकर.
5 मिनिटामध्ये ज्याने बी पानपुरी खाईल, फास्ट 5 मिनिटात संपवल, त्याला माझ्यातर्फे मोठं सर्वात वर्ल्ड रेकॉर्ड, सर्वात मोठं बक्षीस मी माझ्या तर्फे देणार आहे मित्रांनो.
तिकडे जा.
ते बी सर्वात मोठं वर्ल्ड मध्ये आणि सर्वात ते बी कॅशच्या स्वरूपात, रोख कॅश.
म्हणजे आतापर्यंत एवढे गिफ्ट.
हा, रोख कॅश मी सर्वात मोठं गिफ्ट देणार आहे. बघा, रोख कॅश. बघा बघा, हे मित्रांनो बघा, 20 रुपये देणार आहे बघा.
20 रुपये द्या कोण?
20 रुपये. चला.
एवढा मोठा गिफ्ट आहे.
बघा मित्रांनो, कोण आहे बघा, कोणाला 20 रुपये जातात काय माहित नाही.
मला ना, पहिले दुकानात.
बघा, चला स्टार्ट, चला चालू करून द्या.
थांबा ना. थांबा.
बघा, स्टार्ट म्हणलं स्टार्ट करायचं.
लवकर खा का.
बघा मित्रांनो आता.
ते बोलले बोलले ना, मी जिंकते पाणी.
हा.
पाणी.
बघा, मी म्हणलं 1 2 3 म्हणलं की बघा हा.
हा, बस बस.
नोट ठेवा ना.
हा, बघा.
नोट इथेच ठेवा ती.
हा.
हा, घेऊन जा.
चला. तीन म्हणले, तीन म्हणले की स्टार्ट करा हा.
केलं का? दे जा, घे, मला पहिले.
1 2 3 स्टार्ट, चालू करा.
पहिले पहिले.
बघा 5 मिनिटामध्ये, चला चला 5 मिनिटामध्ये हे पाणीपुरी खायला पाहिजे. 15, 5 मिनिटामध्ये, चला चला चला. कोण आहे ते बघा. या ठिकाणी जसं काय पाकिस्तान आणि जसं काय इथं आता IPL सुरू झालेली आहे मॅच बघा. बघा इथं वन जसं IPLची मॅच कशी सुरू होती तशी जोरात चालू होय बघा. बघा मित्रांनो, जसं काय आपल्या देशामध्ये जसं भारत पाकिस्तानचा कसा टस्सल असा एक सामना होते बघा. या ठिकाणी बघा मित्रांनो, दोघंही एकाच वेळेस पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. बघा आता हे बघा 20 रुपयाचे कोण जिंकते काही नाही मला माहीत नाही. ज्याने जिंकले त्याला हे जगातील सर्वात मोठं हे असं मी पारितोषिक देणार आहे बघा. 20 रुपये, बघा 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. बघा बघा मित्रांनो, आता जवळपास आहे कोण जिंकते का. 5 मिनिटाचा टाईम दिलेले आहे त्यांना. जवळपास आता संपलेले आहेत बघा, 45 सेकंद संपलेले आहेत, 48 सेकंद संपलेले आहेत बघा मित्रांनो. बघा मधुबाला जोरात चाललेले आहेत. प्रत्येकाने तुम्ही गटागटाकडे गिळून घेऊ नका, ते चावायचा प्रयत्न करून घ्या मित्रांनो. बघा हे बघा कोण खाते, सुमित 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 खाते बघा. आणि ज्यांनी संपले त्यांनी अशी जीभ काढायला पाहिजे बघा, असं असं दाखवायचं संपल्यानंतर. बघा मित्रांनो, बघा चालू आहे बघा मित्रांनो. बघा बाबा पाहू शकता सुमित बी लहान मूर्ती आहे पण कृती महान आहे बघा मित्रांनो. बघून घ्या, पाहू शकता बघा कोण आहे बघा, पाहू शकता. या ठिकाणी आता राहिलेले आहे बघा, एका मिनिटामध्ये त्यांनी बघा 10 पानपुरी संपलेली आहेत बघा, पाहू शकता या ठिकाणी बघा. बघा पाहू शकता यांनी बघा अजून त्यांनी चालवले आहेत बघा 5. चला चला बघा या दोघांची टस्सल चाललेली आहे बघा. कोणी जिंकू शकते काय मला माहीत नाही बघा. ज्याने बघा कोणाकडे 20 रुपये जाते बघा, बघून पाहू शकता. 1 मिनिट, 1 मिनिट आणि 34 सेकंद झालेली आहेत मित्रांनो. बघा पाहू शकता बघा शेवटचे राहिलेले आहेत बघा, शेवटचे बघा आता 3 मिनिटं राहिलेले आहेत बघा. 3 मिनिटामध्ये कोण संपू दे काही नाही बघा. आम्ही टाइम दिलेले आहे 5 मिनिटाचा. 5 मिनिटाच्या आत ज्यांनी संपवल त्यांना मी आहे ना जगातील सर्वात मोठं बक्षीस असं देणार आहे 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. चला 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 चला, किसको लेना है 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया. चला बघा मित्रांनो, बघा पाहू शकता सुमित एकच राहिलेले आहे मित्रांनो. बघा सर्व ताटी ताटीचा सामना झालेला आहे बघा, सर्व संपवलेले आहे. 1 मिनिट 2 मिनिटं 9 सेकंद झालेले आहेत मित्रांनो. बघा सुमितच्या बघा ह्याचा संपलेले आहे बघा मित्रांनो. बघा या ठिकाणी पुरा खाली खाली झालेले आहे बघा. या ठिकाणी बघा इथं लहान मूर्ती आणि कीर्ती महान झालेली आहे बघा मित्रांनो. बघा मधुबाला तिकडे संपलेले आहे बघा. बघा सुमित संपलेले आहे मित्रांनो. बघा हातवरी करा बघा मित्रा, जीभ आहे तू हात खाली कर बघा. या ठिकाणी बघा हातवरी करा बघा, विनर झालेली आहे बघा सुमित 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 विनर झालेले आहे बघा. आता मी <clears throat> तरी बघा <clears throat> बघा थोडे का फरक राहिलेले आहे मधुबालाचा बी आहे ना, थोडक्यात म्हणजे जवळपास आहे ना जवळपास 20 सेकंदाचा टाइम झालेला आहे. 20 सेकंदामुळे बघा मधुबालाची हार झालेली आहे. ठीक आहे, काही का असणार काही का असणार बघा मित्रांनो, त्या सुमित आहे ना, सुमित आहे ना या कॉम्पिटिशन मध्ये जिंकलेली आहे, त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
माझ्या तोंडात.
मला पण का.
हा.
अरे, तुमचं गिफ्ट कुठे गेलं बाबा?
मधुबाला जे हारले असेल तरी बी काय टेन्शन घ्यायचं नाही. तिला बी बक्षीस कुठं गायब झालं रे? पळाली का काय नोट घेऊन? कुठं आहे?
पाहिजे का तुला घे.
अरे गिफ्ट.
हा, हा, हा. बघा मित्रांनो, भेटलेली आहे. बघा मित्रांनो, मी अशी विनंती करतो आता अरे बघा, मी अशी एक विनंती करतो की बाबा सुमितला त्याने आपलं बक्षीस घेऊन जावावे.
अय्यो.
हा हा, बघा, थांबा थांबा, बघू द्या. बघा, हे 20 रुपयाचं बक्षीस घ्या आणि देशाचं पंतप्रधान व्हा. हे बक्षीस पैसे जमवून आणि शिकून घ्या, देशाचं पंतप्रधान होऊन आणि सहकार्य करा.
तुमचा
बघा मित्रांनो, हे कसा वाटला आमचा ब्लॉग, कसं लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. ओके, बाय. असेच नवीन नवीन ब्लॉग. बाय. आता सुमित जिंकलेले आहेत, मधुबाला हरलेले आहेत. बाय. बघा, लहान मूर्ती किती महान. आता नाही कोणाला वाटलं तरी हे पोरगं तर लय बारीक आहे. बघा मित्रांनो, 4 3 सेकंदामध्ये खाल्ले, 3 सेकंदामध्ये सर्व जिंकलेले आहेत.